सर, आगामी अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अहवाल अ, मागवण्याचा प्रयत्न असेल का? कारण अ, अ, निवडणुका काही दिवसातच अ, यायला आहेत. तयारी कशा पद्धतीची
यायला आहेत हा कुठचं मराठी येणार आहेत.
येणार आहे?
अरे, एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे रे.
साहेब, निवडणुका थोड्याच दिवसात आहेत, काही अहवाल
निवडणुकांच्या दृष्टिकोनातनच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती. त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत, त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील माझ्याशी.
साहेब, ज्या पद्धतीनं राज्यात जातीय समीकरणाने तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय? कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं जातं, दुसरा समाज नाराज होतोय.
मला असं वाटतं आत्ता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाहीये. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली, त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतायत एकमेकांशी. आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का?
एक वर्ष.
हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष कालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे. किती आवडलेलं काही असलं, किती आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती, पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार महाराष्ट्राचं? आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावरनं.
अ, रा- राज साहेब, अ, आपल्यावर पर्सनल अटॅक केले जात आहे. अ, आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाज पक्ष सांगितलेला आहे. बिनशर्ट वाला उद्धव ठाकरे ने कहा आपको.
ठीक आहे ना, पुढे पुढे
तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती
हा
जातीपातीचाच विचारायचं होतं, पण अ, दुसरा प्रश्न असा आहे की आपण जी बैठक घेतोय, विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात, किती जागा लढण्याची शक्यता आहे?
आत्ता सांगू,
तुम्ही या
सगळं आत्ता सांगून टाकू.
अ, साहेब, अ, आगामी विधानसभा आगा- आगामी विधानसभेसाठी
तुम्ही या पार्श्वभूमीवरती दौरा वगैरे करणार आहात का राज्याचा? कारण का ज्या पद्धतीची
मी जुलैमध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल, जुलै मिडमध्ये, आणि त्याला भेटूच सगळेजण आपण.
अ, साहेब, आगामी विधानसभेसाठी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत जे आताही हायलाईट केले जात नाही, या मुद्द्यांना धरून आगामी निवडणुकीमध्ये उतरण्याचा प्लॅन असेल का?
मला असं वाटतं मी आत्ता युक्रेन
हा,
आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करेन. महाराष्ट्रातलेच प्रश्न येणार ना,
पण अ- अनेक अनेक पुढारी जे आहेत ते विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर सध्या कोण बोलत नाहीये.
ते त्यांचा सोडून द्या, मी माझा मी याचं याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार. मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे.
साहेब,
सर, नीट नीट
रा- राज साहब, लोकसभा
मनसे स्वबळावर
परीक्षेचा मुद्दा पण
निवडणूक बाबू, एक मिनिट.
विधानसभा लढणार, मनसे स्वबळावर विधानसभा लढणार.
आत्ताच सांगू.
तर नीट परीक्षेचा
अ, राज साहब, लोकसभा
सर, काल
मुद्दा पण.
चुनाव में एक मिनट, लोकसभा चुनाव में आपने जहां प्रचार.
राज्याचे काल राज्याचे मुख्यमंत्र्यांनी असं एक विधान केलंय.
V K News राष्ट्र के नाम.